एस टी महामंडळाने बस भाडे दरामध्ये सरासरी पंधरा टक्के वाढ केल्याच्या विरोधामध्ये शिवसेना ठाकरे गटातर्फे ठक्कर बाजार आणि नवीन बस स्थानकासमोर मंगळवारी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. त्यामुळे एस टी बस वाहतूक ठप्प झाली आहे. बसस्थानकातून जाणाऱ्या आणि येणाऱ्या बसेस रोखून धरल्यामुळे प्रवाशांचे हाल झाले. दरवाढ त्वरित मागे न घेतल्यास शिवसेना स्टाईलनं तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर आणि महानगर प्रमुख विलास शिंदे यांनी निवेदनाद्वारे दिलाय. आंदोलनामध्ये सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, राज्य संघटक विनायक पांडे, माजी आमदार वसंत गीते, उपजिल्हा प्रमुख केशव पोरजे, महेश बडवे, सचिन मराठे, मामा राजवाडे, दिलीप मोरे, राहुल ताजनपुरे, वैभव ठाकरे, बाळासाहेब कोकणे, राहुल दराडे, सचिन बांडे, देवा जाधव, शैलेश सूर्यवंशी, संजय चव्हाण, विशाल कदम, दीपक गायधनी, साहेबराव चौधरी, गोकुळ मोघाड आदी सहभागी झालेले होते.
शिवसेना या ठिकाणी ज्या काही पंधरा टक्के घरवाढ बसवाढ झालेली आहे, प्रवासी जो काही पंधरा टक्क्याची जी वाढ झालेली आहे ती थांबवण्यासाठी, ती रद्द करण्यासाठी शिवसेना पक्ष रस्त्यावरती उतरलेला आहे. आणि बसने जो प्रवास करतात हे सर्वसामान्य नागरिक असतात. सर्वसामान्य नागरिकांना निवडणुकीच्या पूर्वी या सरकारने वेगळे आश्वासनं दिले आणि सरकार स्थापन झाल्यानंतर आज या ठिकाणी सर्वसामान्यांवरती परत हा करवाढीचा हा दरवाढीचा बोजा लागणार आहे, हा थांबवावा आणि ही बस दरवाढ ही रद्द करावी यासाठी शिव शिव शिवसेना रस्त्यावरती उतरलेली आहे.
बरं, भा- भाडेवाढ कमी नाही केली गेली तर काय पुढचं पाऊल काय?
नक्कीच शिवसेनेला या ठिकाणी ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या उक्तीप्रमाणे जोपर्यंत शिव सर्वसामान्य व्यक्तीला न्याय मिळत नाही तोपर्यंत शिवसेना वेगवेगळ्या पद्धतीने रस्त्यावरती उतरेल, आंदोलन करेल आणि सरकारला ती रद्द बस दरवाढ रद्द करायला लागेल, भाग पडेल.
त्या बसेस ऐंशी टक्के बसेस अशा स्क्रॅपमध्ये निघतील अशी व्यवस्था पुरवलेली असताना भाववाढ करणं हे चुकीचं आहे. कुठलीही नवीन व्यवस्था महामंडळाने पुरवलेली नाही नागरिकांना आणि ऐंशी पं पंधरा टक्के भाववाढ केली, ही भाववाढ निश्चितपणाने नागरिकांना त्रास देणारा निर्णय आहे. हा निर्णय रद्द होण्यासाठी शिवसेना आज रस्त्यावर उतरलेली आहे प्राथमिक स्वरूपात. निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये जोपर्यंत भाववाढ रद्द होत नाही, सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळत नाही, तोपर्यंत शिवसेना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.